पाच पिढ्यांहून अधिक आणि शंभर वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी, विश्वास हीच परंपरा, वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. एकदा भेट देऊन तर पहा.
बीडचे गुंडे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. बीडचे गुंडे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे. आज विशेष म्हणजे
वाल्याकरांना फाशी झालीच पाहिजे. वाल्याकरांना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. धनंजय मुंडेंना राजीनामा दिलाच पाहिजे.
त्या हत्येचं आम्ही समर्थन करू शकत नाही.
त्यांना फाशी झालीच पाहिजे.
विनंती की तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करा आणि जे आरोपी आहेत जे.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.